हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या या नवीनशा छोट्याशा ब्लॉग रेसिपीमध्ये. तर इथं छोल्याची भाजी आज करणार होते आणि छोल्याची भाजी एकदम सोप्या पद्धतीने, जसं की अचानक भाजीला काही नाही आहे किंवा अचानक कोणीतरी गेस्ट आले तर त्यांच्यासाठी होणारी अशी सोपी पद्धतीची भाजी आहे आणि खूप छान, अतिशय लहान मुलांची तर खूप फेवरेट असणारी. तर इथं मी छोले वाटीत भिजत घातलेले होते, थोड्याशा थंड पाण्यामध्ये एक 4 ते 5 तास भिजू दिले आणि त्याच्यानंतर मग मी ते शिजवून घेणार होते. तर मी त्यासाठी एक वाटण पण वाटणार होते, जे की अद्रक, लसूण आणि कांदा, कोथिंबीर तर हे घेतलेलं आहे आणि लसूण इथं सोलून घेतलेलं आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि ज्या क्वांटिटीत ग्रेव्ही करायची आहे तर त्या क्वांटिटीमध्येच कांदा आणि टोमॅटो यूज करायचे आहेत. तर इथं मी कांदा जो आहे तर तो मोठा असा चिरलेला आहे, जेणेकरून पातळ जर त्याचे तुकडे केले मोठे असे तर शिजले म्हणजे भाजले पण जातात पटकन आणि असाही तो बारीकच करायचा आहे. तर त्यासाठी ग्रेव्हीच्या क्वांटिटीमध्येच कांदा घेतलेला आहे आणि ओले कांदे असल्यामुळे थोडासा भाजायला उशीर होतो. तर इथं 2 ते 3 कांदे मी घेतलेले होते, जे की हीच भाजी जी आहे तर ती भातासोबत पण खाणार होती, त्यामुळं ग्रेव्हीची क्वांटिटी थोडीशी जास्त करायची होती. आणि इथं मी लाल असा पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो पण एक कट करून घेतलेला आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटोची पेस्टने एक वेगळा फ्लेवर येतो. तर इथं मी टोमॅटो जो आहे तर त्यात बिया होत्या, त्यामुळे स्वच्छ असा धुवून घेतला, जेणेकरून त्याचा जो आंबटसरपणा आहे तर तो निघून जाईल आणि बिया पण निघून जातील. तर त्यासाठी आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटो आहे तर कांदा टोमॅटो थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतला आणि त्याच्यानंतर अद्रक आणि लसूण देखील त्यात घातलेला आहे, जेणेकरून त्याची पण जो आहे तर तो लसणाचा थोडासा कच्चेपणा आहे तर तो कमी होईल त्यासाठी किंवा दूर होईल. इथं मी छोले जे आहेत भिजवलेले तर ते कुकरला लावून घेतलेले आहेत, त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढणार आहेत. भाताबरोबर लावलं तरी पण चालतं, भातात 3 शिट्ट्यामध्ये भात आणि छोले शिजून होतात. तर इथं माझा मसाला जो भाजलेला होता तर तो मी बारीक करून घेणार होते आणि असा पूर्ण असा बारीक केला, जेणेकरून त्याची जी ग्रेव्ही आहे तर ती थोडीशी थिक होईल त्यासाठी. आणि ग्रेव्ही थिक होण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. आणि इथं मसाला भाजून बारीक होईपर्यंत छोले जे आहेत, छोले आणि भात तयार झालेला होता. तर छोले असे शिजलेले होते छान मऊसूत आणि छोलेची भाजी जी आहे तर ती थोडीशी म्हणजे हॉटेलसारखी होण्यासारखी एक टीप महत्त्वाची म्हणजे जे भिजवलेले छोले आहेत तर त्यातलेच थोडेसे हाताने असे क्रश करून घ्यायचे आणि तेच जे आहे तर ते भाजीमध्ये थोडेसे क्रश करून टाकायचे, खूप छान असा फ्लेवर येतो आणि थिकनेस पण भाजी होती. नाही तर अशा भाज्या आहेत तर ते थोडंसं पाणी आहे टाकलं तर पाणी एकीकडं आणि जो आतली ग्रेव्ही आहे तर एका साईडला होते, असं होत नाही अशा पद्धतीने जर थोडंसं क्रश करून टाकले तर. आणि जो मसाला आहे बारीक केलेला तर तो पण मी त्याच कढईमध्ये जो मसाला भाजलेला होता तर ती कढई धुवून वगैरे काही घेतली नव्हती, कारण त्यात भाजी करायची होती लगेच, तर त्यामुळे त्याच ज्या कढई आहे तर त्यामध्येच मी छोलेची भाजी लगेच टाकायला घेतली, जेणेकरून तेल टाकलेलं होतं आणि तेल चांगलं तापलं की जो बारीक केलेला मसाला आहे तर तो देखील टाकून घेतला. त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि जे आपण रोजच्या भाजीसाठी वापरतो तर ते तिखट आणि मीठ चवीनुसार. इथं कमी जास्त प्रमाणात तिखट जेवढं पाहिजे तर तेवढं घालून घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे आहे तर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं परत तेल सुटेपर्यंत परतायचं चांगलं, कारण अगोदरच आपण जो मसाला आहे तर तो चांगला परतलेला आहे. त्याच्यानंतर जो छोले मसाला आहे एव्हरेस्टवाला तर तो देखील मी थोडासा घालून घेतला, कारण त्याची एक जी फ्लेवर आहे त्याचा तर तो एक वेगळाच येतो कोणताही एक्स्ट्राचा मसाला टाकला की. आणि थोडीशी आहे तर ती तिखा लालची पावडर टाकलेली होती, अगदी थोडीशी टाकलेली होती, कलर थोडासा येण्यासाठी. असा पण मसाला जो आहे तर तो खूप छान झालेला आहे, त्यामुळं मसाल्याची तर गरज नाहीच एक्स्ट्राच्या, तरी पण थोडासा टाकलेला आहे. आणि जे आहेत तर ते थोडेसे छोले आहेत तर ते मी क्रश करून यातच टाकलेले आहेत, अगदी 10-12 तर ते असे क्रश करून टाकले. आणि त्याच्यानंतर जे शिजवलेले होते तर त्यात थोडंसं जे पाणी शिजण्यापुरतं टाकलेलं होतं तर ते देखील तसेच टाकून घेतले आणि जेवढी ग्रेव्ही करायची तेवढं एक्स्ट्राचं पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. आणि ही 10 ते 15 मिनटं अशी शिजू द्यायची भाजी, जास्त पण शिजवायची नाही कारण अगोदरच छोले जे आहेत तर ते आपण शिजवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने एक 10 ते 15 मिनिटानंतर भाजी तयार होते. तर खूप छान असं तेल वगैरे सुटलेलं पण आहे भाजीला, कारण मसाला आपण तेलात चांगला परतलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.